जळगाव भुसावळचं जे एन एच फिफ्टी थ्रीचं रोड रिपेअर आणि वाईडनिंगचं काम चालू होतं आणि जळगाव खुर्द या गावाजवळ सर्व्हिस रोड आणि सर्व्हिस रोडच्या बाजूला नाला आहे त्याचं काम चालू चालू होते काल रात्री साडेसात आठ वाजेपर्यंत काम चालू होते, काम चालू चालू होते, काम चालू होते जे त्या कामामध्ये काम काम, काम करणारे कामगार सात आठ लोक काम केलं त्याच्यापैकी तीन लोक त्याच ठिकाणी झोपले होते तिथे सर्व्हिस रोडला जिथं काम झालं होतं ते, ते रोड साईडनं झोपले होते आज सकाळी आपलं एकशे बारावरून फोन आलं की म्हणजे ते तीन इसम तिथं झोपून होते त्याच्या डोक्यावरून आणि बॉडीवरून कोणतं तरी अज्ञात गाडी गेलं म्हणून फोन आला आहे आपल्या पोलीस तिथं पोहोचल्यानंतर ते सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं सिव्हिल हॉस्पिटलकडनं आम्हाला मेसेज माहिती भेटलो भेटलं की ते तुम्ही बघ ब्रॉडबँड म्हणून घोषित करण्यात आले होते नेमका कोणता गाडी त्याच्यावरती गेलेलं आहे या विषयावर आम्ही शोध चालू आहे जे जे गाडी रात्री खास करून ही रोड सर्विस रोड आणि रिपेअर असल्यामुळे बाकी सर्व गाडी जात नाही जे कामामध्ये डम्पर आणि जे कामासाठी लागणार आहे तेच गाडी जात आहे ही सर्व गाडी कोणता कोणता इन्वॉल्व्ह झालेला आहे आणि कोणता गाडी रात्रीपासून त्या रस्त्यावर चाललेलं आहे ही सर्व गोष्टीवर आमची तपास चालू आहे आणि त्याचं निष्प गुन्ह्या निष्पन्न करण्याचं प्रक्रिया चालू आहे आम्ही कलम एकशे पाच बी एन एस अनुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि तिने जे लो मैत झालेले लोकांचं ओळख पटलेलं आहे त्यांचं नाव आहेत सिक सिकंदर सिंग राजपूत राहणारा इटा जिल्हा उत्तर प्रदेश दुसरा आहे गोपिंदर मिथिलाल राजपूत राहणारा इटा उत्तर प्रदेश तिसरा आहे योगेश कुमार राजबहादूर राहणारा खासगंज जिल्हा उत्तर प्रदेश असं तिन्ही लोकांचं ओळख पटणारा पडलेलं आहे सर फॅमिली सहित होते की फक्त स्वतः कर्मचारी आले होते ही काम करणार एकटाच होत्या म्हणजे काम करायला तिकडे आलं होतं